या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
निसर्ग चक्रीवादळाच्या तडाख्यात सापडून रत्नागिरीच्या मिऱ्या किनारी गेली सहा वर्ष लाटांचा मार खात बसरा स्टार जहाज एकाच ठिकाणी अडकून पडलेलं आहे. समुद्राच्या या किनाऱ्यावरती अडकलेल्या या जहाजावरती अजस्त्र लाटांचा सातत्यानं मारा होत असल्यामुळं आता हे जहाजाचं दोन तुकड्यात रूपांतर झाले. हे जहाज मिऱ्या धूप प्रतिबंधक बंधाऱ्यावर टेकलेलं जहाज काढण्यासाठी मेरीफाईड बोर्डामार्फत या जहाजाच्या मालकाला येथील प्रशासन स्तरावरून मुदत देखील देण्यात आली होती. ही मदत टळून गेली असताना देखील हे जहाज अद्यापपर्यंत काढण्यात आलेलं नव्हतं किंवा या प्रकरणी कोणतीही कारवाई करण्यात आली नव्हती. त्यामुळं प्रशासन या भंगारात गेलेल्या जहाज विनाविलंब मोडणी करण्यासाठी गुंतलेलं होतं. गेल्या अनेक महिन्यांपासून ह्या भंगारात गेलेलं जहाज येथील पर्यटकांचं पर्यटन केंद्र बनलं होतं. कारण या जहाजाच्या मुळं सोशल मीडियामध्ये अनेक रील्समुळं हे जहाज पाहण्यासाठी दूरदूरहून पर्यटक दर दिवशी येथे मोठी गर्दी करत होते. त्यामुळे येथील स्थानिक नागरिकांना रोजगाराचं साधन निर्माण झालं होतं. परंतु गेल्या काही दिवसांपासून खवळलेल्या समुद्राच्या अजस्त्र लाटांमुळे या जहाजाला मध्यभागी मोठं भगदाड पडलं आहे. त्यामुळे या जहाजाचे दोन तुकडे झाल्यासारखी सध्या स्थिती पाहायला मिळत आहे.
आज आपण रत्नागिरी येथील पांढरा समुद्र येथे असून आपण माझ्या पाठीमागे बघू शकता हे बसरा जहाज आहे. हे गेल्या पाच ते सात वर्षापासून याच ठिकाणी आहे आणि अजस्त्र लाटांचा मारा सहन करत आहे. ऊन पाऊस यामध्ये सहा वर्षामध्ये त्याने वेगवेगळ्या वादळांचा साम-, सामना केलेला आहे. तसेच आज आपण बघू शकता की या, अ, बसरा जहाज आहे. या बसरा जहाजाचं आपण ब-, आज दुपारच्या नंतर दोन भाग झालेले आपण प्रत्यक्ष बघू शकता की कशा प्रकारे जे अजस्र लाटांचा मारा सहन करत आहेत त्या मारांमुळे त्यांच्या अस्तव्यस्त झालेले भाग आपण बघू शकता. त्यामुळे लोकही या बसरा जहाजाचं काय होणार याचा विचार करत असतानाही आपल्या मोठ्या प्रमाणात लोक इथे आलेले आपण बघू शकता. तसेच ह्या हे बसरा जहाज गेल्या सात वर्षापासून याच ठिकाणी असल्यामुळे लोकांचं एक पिकनिक पॉईंट म्हणूनही बघण्यात येतो. त्यामुळे आज संध्याकाळच्या वेळेला देखील मोठ्या प्रमाणामध्ये लोक या ठिकाणी जमलेले दिसत आहेत. नेक्स्ट टी व्हीसाठी जमीर खलपे, रत्नागिरी.